नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असेल, आज स्वामींच्या मंदिरात मठामध्ये आम्ही गेलो होतो आणि आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असा योग घडला की स्वामींच्या मठामध्ये जाणं झालं. काडसिद्धेश्वर महाराज स्वामीजींचं मठ होतं, तिथे आम्ही जाणार होतो. तर सकाळी लवकर आटपलं आणि घरातून निघाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा चिपळूण स्टँडवरती गेलो, ST स्टँडवरती. आणि पहिलाच स्टार्टिंग सुरू केलं आहे मी यूट्यूबचं चॅनल. त्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करणं पब्लिकमध्ये माझ्यासाठी खूप टफ जात होतं. पहिल्यांदाच लोकांसमोर फेस करत होते, सगळे लोक बघत होते इकडून तिकडून काय चाललं आहे ते, पण मी चालू ठेवलं. मग आम्ही गाडीमध्ये बसून झालो, मग आमचा स्टॉप आला स्वामींच्या मठाच्या इथे. तिथे सगळे पूर्ण गाडी स्वामींचे सगळे भक्त होते. तर शेवटी सांगेन तुम्हाला कशासाठी गेलो होतो आणि काय कारण होतं जाण्याचं. तर आम्ही सगळेजण उतरलो गाडीमधून आणि गाडीमधून उतरल्याबरोबर माझ्या छोटीला समोर दिसलं दुकान. तर मग तिचं चालू झालं आजीकडे हट्ट करणं, आजी मला खाऊ दे, हे दे, आई मला हे दे, ते दे. मग प्रत्येक आजी ही नातवंडांवरती खूप प्रेम करते, त्याचप्रमाणे माझ्या पण मुलींवरती ते तिच्या आजीचं खूप प्रेम आहे. ती तर ती त्यांची लाड हट्ट पुरवत असते. तर ती घेऊन गेली दुकानामध्ये आणि प्रत्येकाला खाऊ दिला. आणि हा आहे माझ्या नंदेचा मुलगा आयुष, तर त्याने व्हील्स घेतलं. तर आईने माझ्यासाठी पण एक व्हील्स घेतलं. तर आमच्या दोघांचं चाललं होतं तुझं आणि माझं सेम आहे करून व्हील्स. तर आईला मी विचारलं त्याच्यानंतर, चल आई आटपलं का तुझं? तेवढ्यातच मला एक तिथे बाजूला बसलेलं एक छोटंसं मणिमाऊ दिसलं. तर ते मणिमाऊ एवढं क्यूट होतं, तर त्याशी थोड्या गप्पा केल्या आणि मग पुन्हा आईकडे वळले. आईला विचारलं, आई आता चल जाऊया, उशीर होईल आपल्याला. पण आईचं काय खाऊ घेणं संपतच नव्हतं, खूप सारा खाऊ तिने घेऊन ठेवला. म्हणाली तिथं जर का जवळपास काहीच नाही आहे, जर मग ती रडली मग काय घेणार. मग आम्ही आमच्या रस्त्याला लागलो. इथून पुढे जाऊन पुढे मठाचं मठ लागणार होतं, त्यासाठी आम्हाला चालत जायचं होतं, कारण की गाडीवाल्याने ST मागे थांबवली होती. आणि मग आम्ही चालत निघालो गप्पा करत. आणि मग चालता चालताच मठाचं एंट्रन्स आलं. मठाचं एंट्रन्स आल्याच्यानंतर खूप मनाला बरं वाटलं की आता हा पोचलो आम्ही. मग आम्ही आतमध्ये एंटर केलं. आतमध्ये आल्याच्यानंतर बघितलं तर केवढी सारी माणसं जमा झाली होती. म्हातारी माणसं, तरुण माणसं, छोटी मुलं, खूप सारे. आणि लाईनमध्ये उभे राहून ते लोकं नंबर काढायसाठी गडबड चालू होती. आणि आम्ही पण तिथे गेलो आणि विचारल्यानंतर त्या काकाने सांगितलं की आधी तुम्ही दर्शन घ्या, मग तुम्हाला थोड्या वेळाने मिळेल, खूप वेळ आहे अजून. तर मग आई बोलली चला आपण दर्शन घ्यायला. आणि आम्ही जशी एंट्री आतमध्ये केली तसं तिकडे ते काकाने अनाऊन्स केलं की चला आता आरतीची वेळ झाली. तर मग आम्ही जाम खुश झालो की आम्हाला आमचं नशीब खूप मोठं आहे, आम्हाला आरती मिळाली स्वामींची. तर मग मी म्हटलं चला आता मग स्वामींची आरती चालू आहे, तर आपण एक छोटासा क्लिप घेऊया मग आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी. म्हणून मी तिथं उभी राहिले आणि त्या काकांना विचारलं की मी व्हिडिओ करू शकते का, तर त्यांनी हो सांगितलं. मग मी व्हिडिओ करायला सुरुवात केली आणि असं करता करता आरती चालू झाली. आणि आरती एवढ्या सुंदर पद्धतीने चालू होती, तुम्ही बघू शकता, तुम्ही ऐकू शकता किती छान प्रकारे. आणि एवढं मन शांत होत होतं ऐकून आणि खूप मनाला भारी वाटत होतं की स्वामींची आरती आपल्याला पहिल्यांदाच आपण आलो आणि आपला योग एवढा जुळून आला की आपल्याला आरतीचं पण उपभोग घेता आला, आरतीचा पण श्रवण आपल्या कानी पडलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की आम्ही मठामध्ये कशासाठी आलो होतो. तर मंडळी, मठामध्ये येण्याचं कारण आहे की या मठामध्ये डोळ्यांचे ज्याचे विकार असतील, ज्यांना मोतीबिंबू, डोळ्याने कमी दिसत असेल तर त्याच्यावरती ते I drop सोडतात. तर त्या आय ड्रॉपनी डोळे आपले क्लिअर होतात. असे खूप साऱ्यांना जणांना रिझल्ट चांगला आलेला. त्यामुळं आईच्या एका मैत्रिणीने तिला सजेस्ट केलं होतं, सांगितलं होतं की तू पण जा तिथे सांधेवातेवरती, म्हणजे जे शारीरिकदृष्ट्या आपण आपल्याला अवघड जातं, हाडांचे आजार असतात, जे सांधेदुखी वगैरे असे, तर त्याच्यावरती पण तिथे चांगला उपचार केला जातो, औषध दिलं जातं आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तर आई बोलली की आपण पण जाऊया. आणि माझ्या मुलीला पण नाकाचा प्रॉब्लेम आहे, कानाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते तिथे पण तसा ड्रॉप दिला जातो. म्हणून आम्ही मध्ये म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तिथे चाललो होतो. तर अशा पद्धतीने ह्या कारणामुळे आमचा योग स्वामींच्या मठाकडे जाण्याचा जुळला आणि स्वामींचा कदाचित बुलावा असेल की तुम्ही या, तुमचं येणं आता झालं आहे, त्या निमित्ताने त्यामुळं आम्ही गेलो तिथे. आणि नंतर मग अशा पद्धतीने या चाललेल्या आरतीचा आणि आम्ही उपभोग घेतला, आनंद घेतला. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ आम्ही तिथं बसल्याच्या नंतर खूप चांगल्या पद्धतीने आरती झाली, पूर्ण मी रेकॉर्ड केलं. आणि सगळा हा कार्यक्रम आटपल्यानंतर स्वामींची आरती झाल्याच्यानंतर स्वामींना आरती दाखवली गेली, मी पाया पडले आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून बाहेर जाण्यासाठी निघालो. आता तुम्हाला मी मध्ये सांगितलं होतं स्टार्टिंगला की ते येण्याचं कारण काय, तर तुम्हाला मी सांगितलं त्याच कारणामुळे आम्ही इथं आलो होतो. आणि मग त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेल्याच्यानंतर आम्हाला असं कळलं, तिथून पाया पडून गेल्याच्यानंतर ते काका म्हणाले की इथे ते स्वामींचा प्रसाद पण दिला जातो, तर औषध घेण्यासाठी नंबर काढायला थोडा वेळ आहे. तर आई म्हणाली की आपण जाऊया, प्रसाद घेऊया. तर म्हटलं आता प्रसाद घ्यायची चांगला आपल्याला हे आलं आहे तर आपण प्रसाद पण घेऊन जाऊया. नशीब एवढं मोठं की आम्हाला स्वामींचा प्रसाद पण मिळाला, दर्शन पण मिळालं, आरती पण मिळाली. खूप मोठं मनाला असं आनंद मिळाला की बाबा पहिलाच टाईम होता आपला स्वामींचं दर्शन घेण्याचा आणि सगळ्या गोष्टी एकदम अशा जुळून आल्या, तर खूप मन भारी वाटलं मनाला. तर आम्ही वरती गेलो आणि आम्ही प्रसादाचा आनंद घेतला. आई लाईनमध्ये उभी राहून आमच्यासाठी प्लेट्स घेत होती, मी दोन्ही मुलींना धरलेलं, तर आईने प्लेट्स आम्हाला दिले, मग आम्ही प्रसाद घेतला तिथे. आणि खूप छान असा एकदम छान असा प्रसाद होता. आणि मग सगळं झाल्याच्यानंतर आमचं सगळं हे झाल्याच्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. STमध्ये बसलो, ST पकडली, STमध्ये बसलो आणि आम्ही घरी येण्यासाठी निघालो. थोडा वेळ बसलो STमध्ये आणि खूप मस्त वाटलं. आणि तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आपल्या चॅनलवरती असतील जे कोणी त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.